हॅलो भावांनो, मी तुमचा विनायक तुमच्यासाठी न्यू ब्लॉग घेऊन आलेलो आहे. आपण या ब्लॉगमध्ये आपल्या विजयनगरमध्ये शिव जयंती निमित्त डॉल्बी आहे ते आपण बघणार आहोत. चला, खतरनाक डॉल्बी वाजते भावांनो, तुम्ही बघा. चला आपण बघूया भावांनो.
सह्याद्री महादेवाच्या चरण स्पर्शांनी पावन झालेली भूमी, ज्या सह्याद्रीने परशुरामाच्या पाऊल खुणा स्वतःच्या हृदयावर कोरल्या, ज्या सह्याद्रीने ज्ञानेश्वरीच्या ओव्या ऐकल्या, ज्या सह्याद्रीने स्वराज्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या वीरां, ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, हे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा हरी हरी हो.
अहो काय सांगता नाही?
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम, येढा मांडून या लई. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार,
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार,
हे लागना पार, लागना पार.
अरे लागना पार.
हरी हरी हो.
अहो काय सांगता नाही?
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम.
तर भावांनो, तुम्हाला आपला ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पण व्हिडिओ असं पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर मेसेज करा, तुम्हाला मी कॉल करेल आणि पुढचं काय असेल ते आपण बघूया. तर भावांनो, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा भावांनो. चला बाय, आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच भेटू. बाय.